घराची पूजा. आणि आपण सर्व आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सर्वांना आपण बोलावतो. कशा करता बा? आशीर्वाद देण्याकरता. जसा लग्न सोहळा असतो आणि त्या ठिकाणी आपण एकत्रित जमतो आणि आशीर्वाद देतो, त्याप्रमाणेच आणि त्या आशीर्वादामध्ये एकामेकांच्या भेटीगाठी. म्हणून हा आजचा धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा सीन गेला. आजचा दिवस हा धन्य म्हणतात. इतर दिवस धन्य नाही काय? नाही, परंतु विशेष आजचा दिवस. आणि आजचा हा दिवस उद्या येणार नाही. असे अनेक दिवस गेले, परंतु हा दिवस काही आलेला नाही. मोठ्या भाग्यानं, मोठ्या प्रयासाने हा आजचा आनंदाचा दिवस आहे. म्हणून संत भेट हे दुर्मिळ आहे. संताच्या भेटी दुर्मिळ असतात आणि संत मिळणे हे फार कठीण असते. म्हणून संत भेटीमध्ये सांगतात, आजचा हा दिवस उद्या येणार नाही. असं का म्हणतात बा संत लोक? आजचा दिवस उद्याचा नाही काय? काल गेला तो नाही काय? नाही, कारण की हा मृत्यू लोक आहे आणि या मृत्यू लोकामध्ये हा देह सोडून जाणे आहे. कारण जन्माला आला तर त्याला एक दिवस जाणे आहे. म्हणून या मृत्यू लोकामध्ये आपण आलो, परंतु काय घेऊन आलो आणि काय घेऊन जाणार एवढंच आपणाला ओळखायचं आहे. आणि याबद्दलच संत सांगतात की आजच हा दिवस उद्या येणार नाही. असं काय आहे बा आजचा दिवस? आणि धन्य आज दिन संत दर्शनाचा, म्हणजे संताच्या दर्शनाने काय लाभ होतो सांगितलेलं आहे. मिलना कठीण है संत का. संत मिळणे फार दुर्लभ. आज तुम्ही संत पदाच्या भूमिकेवरती आहात आणि मी सांगणार आहे म्हणजे काय, मी काही मोठा नाही, परंतु संत म्हणतात तुम्ही संत माय बाप कृपावंत. मग संत कोण वा? तुम्ही संत माय बाप, तुम्ही मायबाप आहात, संत आहात, कृपावंत आहात, कृपा करणारे आहात. कायमी पतित कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण.
आणि त्याकरताच हा अवतार आहे. तर मिलना कठीण है संत का, बडे भाग से पाते कही, गर पा गयो संयोग से तो संगती मिलती नहीं. म्हणजे संत मिळणे दुर्लभ, संत मिळणे दुर्लभ, फार कठीण संत झाले. आणि नरदेह मिळणे हे दुर्लभ नाही काय? नरदेह मिळणे दुर्लभ आहे. पहिल्यांदा नरदेह मोठ्या भाग्याने मिळाला आणि या नरदेहाला आयुष्य हे सुद्धा भाग्याने मिळाले, आयुष्य सुद्धा भाग्याने मिळाले. नरदेह, आयुष्य आणि या आयुष्यामध्ये आज संतांची भेट, संतांची प्राप्ती, ह्या तीनही गोष्टी दुर्मिळ आहेत. तीनही वस्तू मिळत नाहीत. म्हणून नरदेह हा सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणजे मनुष्यदेह, नरदेह म्हणजेच मनुष्यदेह. तर नरदेह श्रेष्ठ, नरदेह सर्वात श्रेष्ठ, नाना योनी मध्ये वरिष्ठ, नाना योनी मध्ये वरिष्ठ, जयाचे नी चुके अरिष्ट, ये मयातनेचे. म्हणून आजचा दिवस धन्य. नरदेह श्रेष्ठ, नरदेह आहे म्हणून आपण या ठिकाणी एकत्र जमलो, बसलो आणि संतांचे वचन, श्रेष्ठांचे वचन आपण ऐकत आहोत. संत ज्ञानोबाराय, तुकोबाराय, कबीर महाराज, आणखी अन्य संत होऊन गेले या भारतभूमीमध्ये. त्यांनी आपल्याला कोणता बोध दिला, आपण काय बोध घेतो ते समोर आपल्या अभंगवाणीमधून सांगतात. तर ही संतांची भूमी आहे आणि या संत भूमीमध्ये, या भारतभूमीमध्ये आपणाला उत्तम प्रकारचा मनुष्यदेह मिळालेला आहे. मनुष्यदेह आणि मोठ्या भाग्याने, त्याला म्हणतात बहुजन्मांती सांपडला हिरा. बहुजन्मांती नरदेह हा एक हिरा आहे आणि बहुत जन्माच्या अंती म्हणजे शेवट असा हा नरदेह मिळाला. आणि नरदेह मिळाला असून न मिळे माघारा परतोनी, आणि समोर जर मिळेल याची काही गॅरंटी नाही, याची काही शाश्वती नाही, समोर मिळेलच बा.
सामोर मिळेल याची काही गॅरंटी नाही. न मिळे माघारा परतोनी, असा हा श्रेष्ठ नरदेह. आणि या नरदेहाधारी मानवालाच संत लोक बोध करतात की हे जीवा देह जाणार आहे. काज काल किती मेले ते गेले, आज किती गेले गेले, पण आता सामोर किती जाणार काय सांगता येतो काय? मृत्यू लोक आहे. म्हणून आजच हा दिवस उद्या येणार नाही. आजचा दिवस आपल्यामधून कोण जातो सांगता येतो? म्हणून प्रत्येक दिवस हा भाग्याचाच आहे. परंतु ज्या दिवशी संतांचे दर्शन होतात तो दिवस बहुभाग्याचा म्हणतात. आणि दर्शने स्पर्शने, संतांच्या दर्शनाने अनेक योन्या ह्या मिटतात. जन्म आणि मरण हे संत दर्शनाने मिटत असतात. म्हणून आजच हा दिवस उद्या येणार नाही. धन्य आज दिन संत दर्शनाचा. तर याकरता मनुष्य प्राण्याकरता वेदाची निर्मिती, पुराणाची निर्मिती, शास्त्राची निर्मिती, सर्व निर्मिती कोणाकरता? मनुष्य प्राण्याकरता, म्हणजे एका देहाकरता. आणि मानवालाच श्रेष्ठ लोकांनी, समर्थांनी उपदेश केलेला आहे. अहो नरतनो बार बार नहीं आवे, नरतनु बार बार नहीं आवे. नरतनु बार बार म्हणजे पुन्हा मिळतो काय? करा विचार. नरदेह पुन्हा मिळतो काय? नाही मिळत. आजा गेला, पंजा गेला, बाप गेला, भाऊ गेला, दिसतो काय? का दिसत नाही बा? म्हणून संतांची वाणी आहे, नरतनु बार बार नहीं आवे, नरतनु बार बार नहीं आवे, नरतनु बार बार नहीं आवे. मग काय केलं पाहिजे बा या नरदेहाने? कोणतं कार्य केलं पाहिजे? तर कार्य एकच आहे, इस दुनिया का सौदा कर कर, हो इस दुनिया का सौदा कर कर, सौदा कर कर. आता सौदा कोणता आहे? सौदा कशाला म्हणतात? सौदा म्हणजे बाजारात जाणे आणि वस्तू घेऊन येणे, या नाव सौदा. बाजारात जाणे आणि वस्तू घेऊन येणे या नाव सौदा, विकत घेणे. तर असाच एक सौदा आहे आणि तो सौदा श्रेष्ठ लोक या जीव सांगतात की हे जीवा, एक हरी नावाचा सौदा आहे आणि तो सौदा घेतल्याशिवाय, विकत घेतल्याशिवाय जन्म आणि मरण हे चुकू शकत नाही. सरळ सांगितलेलं आहे, इस दुनिया का सौदा कर कर, हो इस दुनिया का सौदा कर कर, जन्म मरण मिटावे, जन्म मरण मिटावे, नरतनु बार बार नहीं आवे, नरतनु बार बार नहीं आवे. नरतनु बार बार सांगितलं कोणाला? मानवाला सांगितलं. बरं, कोण सांगतात? नाथ महाराज सांगतात, तुकोबाराय सांगतात, रामदास स्वामी सांगतात, म्हणजे सर्व संत सांगतात की मनुष्य देह फक्त एकदा मिळाला, एकदा मिळाला. लख चौऱ्यासी गिरके म्याने, लख चौऱ्यासी गिरके म्याने, अब नर तू तो पाया रे, अब नर तू तो पाया रे. लक्ष चौऱ्याऐंशी योनी, तू पाहिला का चौऱ्याऐंशी लक्ष योनी? पण लिहिला आहे अभंगवाणीमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी प्रती, हे लिहिलं आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी प्रती, जय कोटी कोटी फेरे होती, जय कोटी कोटी फेरे होती, कोटी कोटी फेरे या, तेव्हा होये नरदेहाची प्राप्ती, तेव्हा नरदेहाची प्राप्ती. म्हणजे किती कष्टांना देह मिळाला याचा विचार करा. तेव्हा होये नरदेहाची प्राप्ती, अवचट लाभती निज भाग्य. लिहिल्या भागवतामध्ये अवचट लाभती निज भाग्य, आणि ज्याला मिळालं तर त्याचे हे भाग्य. म्हणून चौऱ्याऐंशी लक्ष योनी प्रती जय कोटी कोटी फेरी होती. आणि यालाच म्हटलेलं आहे लख चौऱ्यासी गिरके म्याने, अब नर तू तो पाया रे, और दो दिन गए सटर पटर में, फिर चौऱ्यासी आया रे, फिर चौऱ्यासी आया रे. पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये आला, पुन्हा आला. म्हणून जन्मने आणि मरणे. मग आपण काय करतो? जन्मतो आणि मरतो, जन्मतो आणि मरतो. तर हे जन्म मरण आपल्याला चुकवायचं आहे आणि जन्म मरण हे सद्गुरु शिवाय चुकविता येणार नाही. कारण सद्गुरूजवळ देव आहे, देव गुरुपाशी आहे. सद्गुरू जर आपण शरण गेलो तर देवाची प्राप्ती आणि देवाच्या प्राप्तीमुळे या मानवाला सद्भक्ती लागते. जन्ममरण चुकतात मानवाचे पहा सद्गुरूमुळे. म्हणून आज या नरदेहाला सर्व संत श्रेष्ठांनी बोध केलेला आहे, उपदेश केलेला आहे. गाको एक एक योनी कोटी कोटी फेरा, करा विचार. अहो एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक योनी आणि फेरे किती? एक योनीमध्ये कोटी कोटी फेरे, त्याला गणती नाही म्हणतात. अहो एक एक योनी कोटी कोटी फेरा, न तेव्हा लागे वारा मानवाचा, तेव्हा लागे वारा मानवाचा. मग नरदेह असा फुकट मिळाला का आपल्याला? करा विचार. नरदेह काय फुकट मिळालेला नाही, फुकट नाही नरदेह, आणि असा श्रेष्ठ नरदेह आहे सज्जन हो. एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा. शेवटची पाळी मनुष्य हा जन्म, आणि शेवटची पाळी. तर याच्या अगोदर अनेक पाळ्या झाल्या. काय म्हणतात? या नरदेहाच्या अगोदर अशा अनेक पाळ्या झाल्या आणि त्या अनेक पाळ्या होऊन हा शेवटचा नरदेह. मग याची गणती केलेली आहे. अहो वीस लक्ष योनी वृक्षा माझी घ्यावा. वीस लक्ष कोण ऐकत नाही. लिहिलाय गाथ्याला. गाथे तुमच्या हातचे नाहीत, आमच्या हातचे नाहीत. आम्ही जे लिहिलं का गाथे पुराण वेदशास्त्र नाही, श्रेष्ठाने लिहिलेलं आहे. आणि ते आपला उपदेश करतात. अहो वीस लक्ष योनी वृक्षा माझी घ्यावा, जलचरी भोगाव्या नव लक्ष, जलचरी भोगाव्या नव लक्ष. वीस लक्ष वृक्षात जे झाड झाड झाला तर झाडच झाड. किती लक्ष? वीस लक्ष. आणि पाण्यामध्ये जलचरामध्ये नऊ लक्ष. मग ते नऊ लक्ष केव्हा कटतील आणि नंतर केव्हा मानवाची प्राप्ती. आणि याच्याही पलीकडे म्हणतात अकरा लक्ष योनी किड्या माझी घ्यावा. अकरा लक्ष योनी किड्यामध्ये, किडा, कृमी, कीटक पाहतो आपण यामध्ये. नव लक्ष अकरा लक्ष योनी किड्या माझी घ्यावा, न दस लक्ष भोगाव्या पक्षामध्ये. मग अनेक प्रकारचे पक्षी, मग त्यांचा भक्ष्य, मग पुन्हा मरणे, पुन्हा जन्मणे, पुन्हा मरणे आणि पुन्हा जन्मणे. हो तीस लक्ष योनी पशुची या घरी. पशुदेहामध्ये किती म्हणतात? तीस लक्ष अशी गणती केलेली आहे. अहो तीस लक्ष योनी पशुची या घरी, आणि मानवा भीतरी चार लक्ष, तर चार लक्ष मानवामध्ये. मानवा भीतरी चार लक्ष, नामा म्हणे तेव्हा नरदेह पुरा. तेव्हा आपणाला हा सुंदर नरदेह मिळाला, पूर्ण नरदेह मिळाला. अहो नामा म्हणे तेव्हा नरदेह पुरा. आणि नरदेह मिळाला असून आपण काय केलाय नरदेहाचा? बस खाणे पिणे ऐश करणे, दारू गांजा सट्टा जुवा जुगार आणि ऐश करणे, यामध्ये सर्व आपले दिवस गेले. यामध्ये आपण गमावलो, विषयामध्ये गमावलो. म्हणून संत म्हणतात गा विषयाचे सुख येते वाटे गोड. हे गोड वाटतात, विषय काय आहेत? गोड आहेत, पण पुढे अवघड यमदंड, पुढे अवघड यमदंड. जसा मांस हा विषय आहे. मांस खाता खाता एखादा हाडूक जर अटकला तर नरड्याला घशामध्ये कसं होईल? आणि तो अड अडतोच. काही झाले असे म्हणजे दुःख झाला की सुख झाला? करा विचार. सुखासाठी आपण खाल्ला, सेवन केला, पण शेवटी काय झाला? लटकला. ज्याप्रमाणे तो कोळी जाळ आपली गडी टाकतो, त्याला गडीला एक गांडूळ बांधतो आणि तो पाण्यात टाकतो. तो भक्ष्य आहे मासोळीचा. मासोळीला वाटते का माझा भक्ष्य आहे वा, पण तिला गडी आहे का समजते काय? गडी समजत नाही, गळ आहे बा. आणि ते मासोळी येते त्या रस विषयामध्ये मुग्ध होते आणि पटकन त्या गांडुळाला गिळायला जाते. तर तो गळ, ती गळी घशामध्ये जाऊन लटकते. अशा प्रकारे आज विज विषये जनित रामा सर्वही जन्म गेला. कुठे गेला जन्म? विषयामध्ये. विषय जनित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन निजधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. स्वजन निजधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. रघुपती मती माझी आपुलीशी करावी. त्या विनंती करतात, हे देवा, ही माझी मती तू आपली कर. सकळ तेजुनी भावे कास तुझी धरावी. तेव्हा मग पांडुरंगाचा धावा, तेव्हा देवाचा नाव येतो गडी अटकल्या नंतर. म्हणून विषय फार कठीण आहेत, सोपे वाटतात, परंतु कशात विषय? शब्द हा एक विषय आहे, शब्द हा एक विषय आहे, स्पर्श हा एक विषय आहे, रस हा एक विषय आहे, रूप हा एक विषय आहे आणि गंध, असे या मानवाला पाच विषय आहेत. आणि या पाच विषयामध्ये हा मनुष्य प्राणी गुरफटलेला आहे. फक्त मानवाला आणि प्रत्येक प्राण्याला एकच विषय आहे. मासोळीला फक्त रस विषय, गिळणे, खाणे. हत्तीला स्पर्श विषय, हरणाला शब्द विषय, पहा शब्द स्पर्श, रूप पतंगाला फुलपाखराला हा रूप विषय आहे आणि गंध भुंग्याला. पहा म्हणजे त्या प्राण्याला एक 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 विषय आणि या मानवाला पाच विषय. म्हणून हा मनुष्य प्राणी या विषयामध्ये अडकलेला आहे, विषयामध्ये पडलेला आहे आणि या विषयामधूनच याला बाहेर निघता येत नाही. देवाकडे जायला अंतर अंतर तो कशा करता? विषयाकरता, विषयामुळे. नाही बापा, जर आपण खाणे सोडलं, खाणे सोडलं तर आपल्या पोटावर पाणी पडेल. मग कोण जातो, कोण शहाण्या पुरुषांची ऐकतो? मग आपला खानाच बरा. मग पिना हा एक विषय आहे. नाही तर श्रेष्ठाकडे गेला आपण तर पिणं सुटेल. म्हणून आता बाकीचे कसं आहेत आणि संतांचं मत तसं आहे.